शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या वाशिम जिल्ह्यासाठी खास तर.
हां बोला, द्या ना सर.
हॅलो,
हां बोला ना, बोला ना सर.
आज आहे एकवीस तारीख.
हो हो.
हॅलो, ज्यांची पेरणी झाली ना, कोणाची एकवीस बावीस आपला एकवीस आज आहे, आता पडला बऱ्याच भागात, पण बावीस तेवीस चोवीस पंचवीस तुमच्या वाशिम जिल्ह्यात चांगला पाऊस पडणार आहे.
हां बोला ना, बोला ना सर. हां. हो. हां. बर बर.
म्हणजे ज्यांना पेरणी केलेलं त्यांना जीवदानच भेटणार आहे
बर बर बर. आणि बाकीच्या जिल्ह्याची माहिती सर?
जिल्ह्यात. मग त्याच्यामध्ये विदर्भातले सांगतो ना, मग सगळे घेतो.
हां हां.
नाशिक हे कोकणपट्टीत तर पाऊस पडणारच आहे, कोकणपट्टीत त्या सात जिल्ह्यात.
हां हां हां.
आणि त्याच्यानंतर नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली ह्या भागात बी काय होणार आहे म्हणजे बावीस तेवीस चोवीस पंचवीस पडणार आहे, पण वेगवेगळ्या भागात दररोज.
हो. हां. हां हां. हम्म, हम्म. हां, भाग बदलत समजा.
हो, पण येणार आहे.
हां हां. हां येणार म्हणजे जे ज्यांनी समजा पेरणी केलेली आहे त्यांना.
ते त्यांना जीवदान भेटणार आहे समजा त्यांना.
बर बर बर. आणि त्याच्यानंतरचं मग कसं?
आणि त्याच्यानंतर तेवीस चोवीस पंचवीसला मराठवाड्याकडे म्हणजे मग काय होते पाऊस मराठवाड्याकडे पडणार आहे पुन्हा तेवीस चोवीस पंचवीसला.
हां.
लातूर जिल्हा, धाराशिव, बीड, नांदेड या भागाकडे, यवतमाळ.
बर बर. बर बर ठीक ठीक.
पण तुमच्या वाशिम जिल्ह्याला चांगला पाऊस पडणार आहे, वाशिम मालेगाव.
वाशिम, मालेगाव, रिसोड सगळीकडे सब.
हो रिसोड हो, तिकडे मात्र ना या बावीस
आ
पाऊस पडणार आहे.
एकदा एकदा परत सांगा सर, ते आवाज कटला होता.
वाशिम, मालेगाव, रिसोड त्या भागामध्येच.
हां. चा चांगला पाऊस आहे.
हॅलो,
हां बोला ना, बोला ना सर.
म्हणजे वाशिम जिल्ह्याला चांगला राहणार आहे, म्हणजे ह्या बावीस ते पंचवीसचा पाऊस, त्यांना जीवदानच भेटेल.
बरं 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 ठीक आहे ठीक. बरं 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 ठीक आहे ठीक आहे. ओके, देतो सर्वांना मेसेज हा सर.
हो
हो हो, thank you sir. ठेवतो सर.
चालेल.
हो.